रात्रीचा अपघात टाळण्यासाठी बस चालकाने रात्रभर मोबाईल टॉर्चनं वळविली वाहने. पुणे बंगळूर आशियाई महामार्गावर मध्यरात्री काय घडलं ते पहा. चंदगड आगाराची पुणे कोल्हापूर चंदगड ही नवी कोरी बस घेऊन चालक आर ए मिश्रा सोमवारी सायंकाळी पुणे येथून निघाले. रात्री एकच्या सुमारास पेठ नेर्ले दरम्यान त्यांची बस तांत्रिक बिघाडामुळे बंद पडली. चालक आणि वाहक यांनी आपले सगळे कसब वापरून बस सुरू करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, मात्र त्यांना यश मिळालं नाही. त्यांनी आपल्या बसमधील प्रवाशांना अन्य बसमधून पुढे मार्गस्थ केलं. चंदगड आगाराशी संपर्क साधून बस बंद पडल्याची माहिती दिली. या आगारातून त्यांना इस्लामपूर आगारातील तांत्रिक विभागातील संपर्क क्रमांक देण्यात आला. बराच वेळ प्रयत्न करूनही त्यांचा फोन कुणीच उचलला नाही. आशियाई महामार्गावर बस बंद पडल्यानं वाहनांची रहदारी आणि गती अधिक असल्यानं थांबलेल्या बसवर धडकून अपघाताची शक्यता अधिक होती. तेव्हा चालक मिश्रा यांनी बस पाठीमागे उभे राहून पाठीमागून येणाऱ्या वाहनांना मोबाईलचा टॉर्च दाखवण्यास सुरुवात केली. काल रात्री एक दीडच्या सुमारास टॉर्च घेऊन उभे राहिलेले चालक मिश्रा दिवस उजेडेपर्यंत वाहनांचा टॉर्च दाखवत उभेच होते. काल रात्री उशिरा हा प्रसंग चंदगड आगाराच्या बस चालकावर आलाय.